अ, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या लागलेल्या निकालाच्या संदर्भात याचिकाकर्ता म्हणून आपलं काय मत आहे?
उदगीर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये झाली होती. त्या निवडणुकीत दोन वेगवेगळे पॅनल थांबले होते. आमचं एक पॅनल होतं, सम समोरचे जे आत्ता प्रतिवादी ज्यांच्या संदर्भाने अपात्रतेचा निकाल आलेला आहे त्यांचं एक पॅनल होतं. दोन पॅनलमध्ये निवडणूक झाली. त्या निवडणुकीत तसा पराभव आमचा म्हणता येणार नाही. पराभव तांत्रिक बाब होती ती. पैशाचा वारेमाप वापर करून ती निवडणूक लढण्यात आली आणि जे निवडून आले लोक त्यात पाच सदस्याच्या संदर्भात जे शेतकरी नव्हते, कृषी ए पी एम सी ॲक्टच्या कलम दहामध्ये जी शेतकऱ्याची व्याख्या केलेली आहे त्या शेतकऱ्याच्या व्याख्येत ते बसत नव्हते. म्हणून आम्ही माननीय जिल्हा उपनिबंधकाकडे या संदर्भात याचिका दाखल केलेली होती. त्या याचिकेत जूनमध्ये एक निर्णय आलेला होता. आता सहा सप्टेंबरला दुसरा निर्णय आलेला आहे. त्या संदर्भात मध्येच एक वेळी सम प्रतिवादी ही मंडळी माननीय उच्च न्यायालयात गेली होती. उच्च न्यायालयाने एक महिन्यापर्यंत ऐकून घेऊन निर्णय द्या असं पुन्हा आदेशित केलेलं होतं माननीय जिल्हा उपनिबंधक छत्रपती संभाजीनगर यांना. पण मधल्या काळात त्या लोकांनी वावडी उठवली की आम्ही विजय झाला आमचा, आमचा विजय झाला आणि हे सर्व आम्ही ते फटाके फोडले, ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. पण पुन्हा एक महिन्यानंतर दुसऱ्या आमच्या बाजूने निकाल आलेला आहे. पाच लोक अपात्र झालेले आहेत. यात कृषी उत्पन्न बाजार समितीच्या जे सभापती पदावर होते ते शिवाजी अण्णा हुडे हे मोठे व्यापारी उद्योजक आहेत. हे उदगीर तालुक्यातील अगदी सर्व लोकांना माहितीच आहे, ते मोठे आहेत. दुसरे पद्माकर उगिले, ज्ञानेश्वर पाटील साहेब हेही अपात्र झालेले आहेत आणि श्यामभाऊ डावळे, बालाजीराव देवकत्ते ही लोक प्राध्यापक आहेत. ही कृषी उत्पन्न बाजार समितीच्या शेतकरी गटात मोडत नसताना निवडणूक लढवलेली होती आणि ते अपात्र झालेले आहेत. या अपात्रतेच्या संदर्भात उदगीर तालुक्यातील संपूर्ण शेतकऱ्यामध्ये आता एक विश्वास निर्माण झालेला आहे की यापुढे निश्चितच उदगीर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीवर शेतकरी प्रतिनिधी निवडून येतील, शेतकऱ्यांचं हित ज्यांना कळेल, ज्यांची उपजीविका शेतीवर आहे असे लोक शेतकरी प्रतिनिधी या बाजार समितीवर निवडून येतील आणि उत्तम प्रकारे बाजार समिती चालेल असा विश्वास लोकांमध्ये निर्माण झालेला आहे. या संदर्भात मध्येच एक वेळेस निकाल लागला होता. त्या निकालात त्यांनी असं सांगत होते की या ठिकाणी माननीय मंत्री महोदय संजय भाऊ बनसोडे यांचा हात आहे. तसं नाही, माननीय संजय भाऊ यांनी दोन हजार तेवीसच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये संबंधित पॅनलला मदत केलेली होती, त्यांना निवडून आणण्यात त्यांचाच सिंहाचा वाटा होता.
तसंच त्यावेळी जर संजय भाऊ आमच्या पॅनलसोबत राहिले असते, प्राप्त परिस्थितीत ते त्यांच्यासोबत होते, पण ते जर आमच्यासोबत राहिले असते तर आमचं पॅनल निश्चितच विजयी झालं असतं. आणि ही सगळं आत्ताही ते उद अपात्र लोक आहेत आणि त्या अपात्र लोकांना माननीय जिल्हा उपनिबंधक छत्रपती संभाजीनगर यांनी पदावरनं दूर केलेलं आहे.